आता एक शेवटचा मार्गदर्शक परेश खडस, जे पेट्रोकेमिकल इंजिनियर आहेत, त्यांनी वॉटर क्वालिटी मॅनेजमेंट सुद्धा केला आहे आणि आता सध्या ते जलशुद्धीकरण अभियंता म्हणून काम करत आहेत. तर त्यांना मी दोन शब्द बोलण्यास विनंती करेन.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, उपस्थित व्यासपीठ मान्यवर, खामगाव ग्रामस्थ व महिला मंडळ, तसेच मुंबई ग्रामस्थ आणि तरुण मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. स्पेशली आज जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम आपले जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी केलेला आहे. त्यांचा सत्कार म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मित्रांनो, गुणवंत म्हणजे काय? गुणवंत म्हणजे तुमच्या मार्कशीटला आलेली जी गुणांमुळे जी सूज आली त्याला गुणवंत बोलता येत नाही. ठीक आहे. कर्मवीर भाऊराव पाटील एक स्पीच दिलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास म्हणजे गुणवत्ता. लक्षात ठेवा, गुणवंत गुणवत्ता त्याला म्हटलं जातं. शिक्षक तुम्हाला जे वर्गामध्ये शिकवतात ते तुम्ही विसरले, जे शिल्लक राहतं तुमच्या डोक्यामध्ये त्याला शिक्षण किंवा त्याला गुणवत्ता बोलतात. समजलं? आता आम्ही जेव्हा तुमचा सत्कार करत असतो, तुमच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा जेव्हा आम्ही सत्कार करत असतो, त्यावेळेस आम्हाला तुमच्याकडून तुमच्याही काही अपेक्षा वाढलेल्या असतात की बाबा मला पुढे जाऊन या स्पर्धेच्या युगामध्ये मला माझं गुणवत्ता किंवा माझं गुणवंत मला टिकवता आलं पाहिजे, हे तुमच्याकडून अपेक्षा असते आम्हाला. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की हिरोशिमा, नागासाकी हे जी जपानची शहरं होती, ही शहरं उद्ध्वस्त झाली होती अणुबॉम्बमुळे. हे इतिहासामध्ये आपण शिकलेले आहोत. ठीक आहे. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन तिथल्या लोकांनी त्यांचे ज्ञान आणि काम हे देशासाठी त्यांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी तो जपान पुन्हा त्यांच्या जोरावरती पुन्हा उभं राहिलं. तर माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे तुम्हाला की तुम्ही मार्कांमध्ये अडकू नका, मार्कांच्या पलीकडे जाऊन तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. तुमच्यातले जे कौशल्य आहे, प्रॅक्टिकली कौशल्य तुम्ही आत्मसात करतो का आपण, हे करायला पाहिजे. इथे जमलेल्या सर्व पालकांना माझी विनंती आहे की बघा, आपण आपल्या पोराची शिक्षणाची फी भरली म्हणजे आपलं कर्तव्य संपत नाही. आपण त्यांना शिक्षकांच्या स्वाधीन केलं म्हणजे आपलं कर्तव्य संपत नाही. कामातून फक्त आपल्याला 5 मिनिटं वेळ काढून आपल्या मुलांच्या अभ्यासाविषयी आपल्याला बोलायचं असतं, त्यांना घेऊन बसायचं. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला त्यांचं सायन्स कळतं का, आम्हाला त्यांचं गणित कळतं का? ठीक आहे, मान्य आहे, तुम्हाला त्यांचं सायन्स कळत नाही, त्यांचं तुम्हाला गणित कळत नाही, हे पण मान्य आहे. परंतु 5 मिनिटं जर आपण आपल्या मुलांना विचारलं की बाबा तुम्हाला वर्गपाठ काय दिलाय, तुम्हाला शाळेमध्ये काय शिकवलं, हे जरी आपण त्यांना विचारलं तरी त्या मुलांना एवढं कळतं की माझ्या आई वडिलांचं, माझ्या पालकांचं माझ्या अभ्यासाकडे लक्ष आहे. एवढं जरी आपण केलं ना तरी पण भरपूर झालंय. मान्य आहे की बाबा खेडेपाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये किंवा मुंबईमध्ये आपले लोक म्हणजे आई वडिलांना कामामधून वेळ मिळत नाही, हेही मान्य आहे. परंतु आपण एवढा अट्टहास किंवा एवढे कष्ट कोणासाठी करत असतो? आपल्या मुलांसाठीच करत असतो, त्यांच्या भविष्यासाठी करत असतो. परंतु हे भविष्य कशामुळे घडतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. हे भविष्य आपल्या शिक्षणामुळे घडतं. मग त्या शिक्षणासाठी आपण 5 मिनिटं वेळ देऊ शकत नाही का? आपल्याला दिलं पाहिजे. मुलांना हे सांगितलं पाहिजे की बाबा शिकलं पाहिजे शिक्षणातून. आणि प्रत्येक मुलांनी मार्कामध्ये न अडकता आपल्यामध्ये काहीतरी एक वेगळंपण आहे, हे वेगळंपणचं जे कौशल्य आहे ते कौशल्य आत्मसात करण्याची प्रत्येकाला गरज आहे. एक साधं उदाहरण आहे की एक विद्यार्थी, आता आजकाल कसं झालं मार्कांमध्ये की 5 मार्क, 10 मार्क शिवाजी महाराजांवरती, 5 मार्क संभाजी महाराजांवरती, 2 मार्क ज्ञानेश्वर महाराजांवरती, ऑप्शनला तुकाराम महाराज, अशी मार्कांची वर्गवारी झाली. एक मुलगा होता, आता 2 वर्ष झाली, त्यांनी मला असं विचारलं होता प्रश्न की दादा, या वर्षी मराठीला ज्ञानदेव पडणार आहेत की तुकाराम पडणार आहेत? ठीक आहे. अरे मी बोला, बाला, ज्ञानदेव आणि तुकाराम कसे पडतील, त्यांनी तर तुमचा महाराष्ट्र उभा केला, ते कसे पडणार? सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की बाबा तुम्ही मार्कांमध्ये अडकू नका, मार्कांच्या पलीकडे जाऊन तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. बघा, मार्क हे एक परिणाम आहे आणि परिणामपर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे तुमचा अभ्यास आहे. तुमच्या अभ्यासाचा तुम्ही आनंद घेतला पाहिजे, मजा घेतली पाहिजे आणि तुमचं कौशल्य जे प्रत्येक मुलामध्ये एक वेगळंपण आहे ते वेगळंपण प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. आणि पाल्यांची एवढी जबाबदारी आहे की त्यांचं जे वेगळंपण आहे त्याला त्यांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता मी एक साधं तुम्हाला उदाहरण सांगतो. एका वर्गामध्ये 3 विद्यार्थी होते. एक विद्यार्थी 90-85च्या रेंजमधला एक विद्यार्थी होता, म्हणजे फुल टॅलेंट विद्यार्थी होता तो, भरपूर अभ्यास केला, पण तो इतर ॲक्टिव्हिटीमध्ये अजिबात इन्व्हॉल्व नव्हता. तो अभ्यास करून तो इंजिनियर झाला. इंजिनियर झाल्यानंतर तो त्या झेडपीच्या शाळेमध्ये इंजिनियर म्हणून रुजू झाला. ठीक आहे, सिव्हिलच्या डिपार्टमेंटला इंजिनियर म्हणून. एक दुसरा विद्यार्थी होता त्या शाळेमधला, त्याचे 70 ते 70 to 60% त्याचे पर्सेंटेज होते ॲव्हरेज. तो विद्यार्थी ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी तो म्हटला चला अजून 2-3 वर्ष मी काम करतो, अभ्यास करतो. त्यांनी UPSCची एक्झाम दिली. UPSCची एक्झाम दिल्यानंतर तो विद्यार्थी एक CEO पदामध्ये त्या झेडपीच्या शाळेमध्ये CEO मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाला. ठीक आहे. आता जो सर्वात टॅलेंट विद्यार्थी होता तो इंजिनियर आहे. तो इंजिनियर सलाम कुणाला ठोकतोय? CEOला. त्याला अपडेट कुणाला देतोय? CEOला. म्हणजे त्याच्यापेक्षा जो ॲव्हरेज कमी मार्क होता त्या विद्यार्थी होता. त्याच्या शेवटच्या बेंचवर बसणारा जो विद्यार्थी होता त्याचे मार्क जे होते 50 ते 60% पर्यंत त्याला मार्क भेटले होते. पण तो मुलगा बाकी इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये एवढा इन्व्हॉल्व होता की स्पोर्ट असो, कुठल्या अकॅडमीज असो किंवा शाळेचे कुठले कार्यक्रम असो, प्रत्येक ह्याच्यामध्ये तो पुढे पुढे असायचा. तो विद्यार्थी पुढे जाऊन पॉलिटिक्समध्ये रुजू झाला. पॉलिटिक्समधून त्यांनी माध्यमातून तो पालकमंत्री झाला. पालकमंत्री झाल्यानंतर तो विद्यार्थी त्या जिल्ह्यावरती पालकमंत्री म्हणून तो रुजू झाला. आजची परिस्थिती अशी आहे, सर्वात स्मार्ट विद्यार्थी, हुशार विद्यार्थी CEOला सलाम ठोकतोय. 70-80 मार्क ज्यांनी मिळवले तो विद्यार्थी पालकमंत्र्याला ज्याचे 50 ते 60 गुण आहेत त्या विद्यार्थ्याला सलाम ठोकतोय. परिस्थिती अशी आहे की बघा, मार्कांमध्ये अडकू नका. माझं सांगण्याचं तात्पर्य फक्त तुम्हाला एवढंच आहे, मार्क आवश्यक आहेत, पुढे ॲडमिशनसाठी आवश्यक, त्यात काही नाही, पण तुमच्या अंगामध्ये जे कौशल्य आहे ना ते कौशल्य तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. पालकांना पण आपल्या मुलामध्ये जे वेगळेपण आहे ना ते वेगळेपण ओळखता आलं पाहिजे. एक साधी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एक मुलगा होता, 12 वर्षाचा मुलगा होता. रेल्वे प्लॅटफॉर्मवरती तो पेपर्स आणि काही गोळ्या विकायचा, म्हणजे ट्रेन आली की त्याच्यामध्ये गोळ्या आणि पेपर्स, असं त्याचं निरंतर एक वर्ष त्याचं ते कंटिन्यू काम चालू होतं. त्यातून जे उत्पन्न मिळायचं त्या उत्पन्नावरती त्याचं शिक्षण आणि त्याचं घरचं उदरनिर्वाह चालायचं. ठीक आहे. असे 1-2 वर्ष गेली. त्याच्यानंतर स्टेशन मास्टरला त्याची थोडीफार दया आली.
तो म्हटला की ठीक आहे बाबा तू. त्यांनी मग त्याला त्या प्लॅटफॉर्मवरती एक अडगळीतला एक डब्बा होता, तो डब्बा त्याला शिक्षणासाठी दिला. तो मुलगा तिथे त्याचे पेपर्स, त्याचे गोळ्या वगैरे सामान वगैरे तिथे ठेवायचा. रात्रीच्या वेळेस जेव्हा त्याला वेळ मिळायचा तिथे तो अभ्यास करायचा. असे निरंतर चालू होतं. नवीन नवीन तो केमिकल्स घेऊन यायचा, केमिकल्सचे प्रयोग करायचा त्या डब्यामध्ये. असं त्याचं 2 वर्ष कंटिन्यू चालू होतं. ठीक आहे. प्रयोग केल्यानंतर एक वेळ काय झालं, ते केमिकलची एक उलटी रिॲक्शन झाली. रिॲक्शन झाल्यानंतर त्या डब्याला आग लागली. आग लागल्यानंतर तो डब्बा जळून भस्मसात झाला. पण तो विद्यार्थी तिथून सुखरूप बाहेर पडला. विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर ती प्रॉपर्टी त्या प्लॅटफॉर्म म्हणजे त्या स्टेशन मास्टरच्या अंडरमध्ये होती. त्या स्टेशन मास्टरला एवढा त्याचा राग आला त्या मुलाचा की शेवटी बघा, आपल्या देशामध्ये कागद बोलतो, बोलण्यावर विश्वास कोणी ठेवत नाही, कागदावरती विश्वास ठेवतो. आपला देश हा कागदावरती चालतो. शेवटी त्याला त्याचे वरिष्ठ विचारणार की बाबा हा तू डब्बा काय विकून खाल्ला की काय. याचा त्या स्टेशन मास्टरला एवढा राग आला की त्यांनी त्या मुलाच्या एक कानफटीत लावून दिली. कानफटीत लावल्यामुळे त्या मुलाचा एक कान बहिरा झाला. परंतु तो मुलगा हात जोडून त्याच्यासमोर, त्या स्टेशन मास्टर समोर गयावया करत होता. असा एक महिना गेला. तो मुलगा निरंतर त्या स्टेशन मास्टरला विनंती करत होता की बाबा साहेब, मला इथून काढू नका, माझा अभ्यास बुडेल, माझं शिक्षण बुडेल, मला पुढे शिक्षण घेता येणार नाही, माझं कुटुंबाचा उदरनिर्वाह मला करता येणार नाही. असा एक महिना तो मुलगा कंटिन्यू त्या स्टेशन मास्टरच्या ऑफिसच्या दारामध्ये कंटिन्यू उभा होता. शेवटी त्या स्टेशन मास्टरला त्या मुलाची दया आली. त्याच्यानंतर त्यांनी त्या मुलाला ठीक आहे, त्यांनी दुसरा एक त्याला एक जुना अडगळीतला डब्बा दिला. पुन्हा त्या मुलाचे त्याचे जे पहिलं काम होतं, प्रयोग करणं, ते रसायन वगैरे घेऊन येणं, केमिकल करणं, रिएक्शन करणं, हे त्याचं पुन्हा कंटिन्यू चालू झालं. जवळजवळ त्यांनी 1000 प्रयोग केले केमिकलचे. 1000 प्रयोग केल्यानंतर त्याला 1001 प्रयोग जेव्हा त्याला यशस्वी झाला, त्याच्यात त्यांनी दिव्याचा शोध लावला. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती असेल दिव्याचा शोध कोणी लावलाय. ठीक आहे. 1000 प्रयोग फेल झाल्यानंतर 1001 जो प्रयोग केला त्याच्यामध्ये तो यशस्वी झाला. हा असा आपला ग्रेट शास्त्रज्ञ एडिसन. ठीक आहे. आता जेव्हा त्यांनी ते यशस्वी झाल्यानंतर लक्षात घ्या, 12व्या वर्षी जगातला सर्वात गरीब शास्त्रज्ञ वयाच्या 22व्या वर्षी जगातील सर्वात श्रीमंत शास्त्रज्ञ झाला. ठीक आहे. ज्यावेळेला पत्रकार परिषद कॉन्फरन्स बसली त्यावेळेला त्याला विचारण्यात आलं की बाबा तुला हे जे तू जे यश संपादन केलं त्या यशाचं श्रेय कुणाला देशील? त्यांनी जे उत्तर दिलं ना, तर प्रत्येक मुलाने आपल्या हृदयावरती कोरलं पाहिजे ते उत्तर. त्यांनी उत्तर हे दिलं की मी जेव्हा 1000 प्रयोग करत होतो त्यातून मला यश अपयश, काय चूक काय बरोबर, मला शिकवणारा कोण होता, तर माझे 1000 प्रयोग मला 1000 प्रयोगांनी मला शिकवलं. त्याच्यामुळे माझ्या जे मला जे 1000 जो 1001 माझा प्रयोग यशस्वी झाला त्याचं श्रेय मी कुणाला देतो? स्टेशन मास्टरला देत नाही, मी मला सुद्धा देत नाही. जे माझे 1000 प्रयोग आहेत त्या 1000 प्रयोगाला देतोय. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की कुठे अपयश आलं तर अपयशातून शिकण्याची आपली वृत्ती असायला पाहिजे. अपयश आलं म्हणून आपण मागे हटता कामा नये. बघा, झटकेपट मिळालेले यश हे कधीच टिकत नाही. थोडा प्रयत्न केल्यानंतर, अनुभव आल्यानंतर नक्कीच यश प्राप्त होतं. फक्त आपण प्रयत्न करायचे सोडायचे नाही, लक्षात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज आम्ही बघतोय की बरीचशी मंडळी अशी आहेत की बाबा तुम्ही शिक्षण घेताना आम्ही तुम्हाला मार्गदर्शन आयोजित करत असतो. बाहेरून गेल्या वर्षी पण आम्ही मार्गदर्शन एक बाहेरून व्यक्ती बोलवली होती मार्गदर्शन, किंवा आम्हाला हे भेटलं नाही, आम्हाला जेव्हा सातीम गुरुजी असतील किंवा खडस गुरुजी असतील त्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन भेटलं, त्यांच्याकडे जेवढी माहिती होती त्यांनी आम्हाला देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या जोरावरती आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. परंतु आजचा युग असा आहे की आपल्याकडे सर्वच गोष्टी स्मार्ट झालेल्या आहेत. फक्त आपल्या दोन कानामध्ये जो आपला मेंदू आहे ना, त्या मेंदूचा आपल्याला वापर करता आला पाहिजे. मोबाईलने आपल्या मेंदूचा वापर करता कामा नये, मोबाईलने आपल्या मेंदूने मोबाईलचा वापर करता आला पाहिजे. हे जेव्हा आपल्याला कळेल ना तेव्हा नक्कीच आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ, लक्षात ठेवायचा. पण परिस्थिती आजकाल अशी उलटी आहे की मोबाईल हे जे स्मार्ट इक्विपमेंट आहेत ना, ते आपल्याला इन्स्ट्रुमेंट आहेत ना, ते आपला वापर करतात. आपल्या एवढे अधीन झालो ना की आपल्याला कळत नाही की आपण आपला वेळ फुकट घालवतोय. लक्षात ठेवा, वेळ म्हणजे काय, आपण 2-2 3-3 तास त्या मोबाईल अडकून पडलेला असतो. ही परिस्थिती मुलांचीच नाही, याची जी मुलांना सवय लागलेली असते ती पाल्यामुळेच लागलेली असते. पूर्वी परिस्थिती अशी होती की बाबा चला बाबा मुलगा आला शाळेतून आला तर पाल्य आपल्या मुलाबरोबर बसून त्याचा शिक्षणाचा अभ्यास घेत होती, बाबा हे केलं ते केलं. त्या मुलांना पण कुठेतरी वाटत होतं की बाबा माझ्या पाल्यांना माझ्या अभ्यासाची जाणीव आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर कुठेतरी जबाबदारी होत होती. पण आजची परिस्थिती अशी नाही, आई वडील मोबाईल घेऊन बसलेत, मुलं सुद्धा मोबाईल घेऊन बसलेत. आता आम्ही बघा हा जो कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, आयोजित म्हणजे गेल्या वर्षी उपस्थिती बऱ्यापैकी होती, या वर्षीची उपस्थिती ना फार कमी आहे. हे कोणासाठी आहे? आपल्या पाल्यांसाठी. आम्ही जेव्हा ग्रुपवर टाकत असतो तेव्हा त्या मुलांचे आई वडील त्या ग्रुपवर म्हणजे वडील त्या ग्रुपवरती आहेत. निदान आपल्या मुलाला तरी सांगितलं पाहिजे की बाबा तुम्ही जाऊन हे अटेंड करायला पाहिजे. जेव्हा बाहेरून एखादा मार्गदर्शक गायडन्सवाला येतो त्यावेळेस तो काही स्पीच देत असतो, तो स्पीच तुम्ही कॅप्चर केला पाहिजे, कारण हे तुमच्या फायद्यासाठी असतं. बघा शिक्षणाशिवाय नेल्सन मंडेला तुम्हाला माहिती आहे, त्यांनी एक वाक्य सांगितलेलं आहे, लक्षात ठेवायचा, Education is a power of education is a weapon which is we can use to use the change the world. म्हणजे ते शिक्षण एक असं साधन आहे त्याच्यातून आपल्याला जग बदलता येतं, लक्षात ठेवा. म्हणून शिक्षणाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि एकदा वय निघून गेलं ना तर शिक्षणाला सुद्धा अर्थ काही राहत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आईवडिलांना हेही कळलं पाहिजे की मुलांचं कान केव्हा पकडायचं, हे तर आपल्याला अजूनपर्यंत कळत नाही. एकदा वय निघून गेल्यानंतर तुम्ही शिक्षण केल्यानंतर त्याला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे बदलत्या युगाप्रमाणे तुम्हाला स्मार्ट वॉच दिलं जातं, तुम्हाला स्मार्ट मोबाईल आहे. आता आजकाल तर परिस्थिती अशी आहे की पाचवीपासून मुलांना स्मार्ट मोबाईल दिलं जातं. पण ते स्मार्ट म्हणजे काय, स्मार्ट जगाने जेव्हा स्मार्ट वॉच किंवा स्मार्ट मोबाईल बनवलं ना तर मुलांचं जडणघडण होण्यासाठी लोक काय बोलतात की बाबा ठीक आहे, यंत्र आलं लोकांच्या नोकऱ्या कमी झाला, हे चुकीचं आहे. कसं आहे माहिती आहे काय, पण तो यंत्र बनवण्यासाठी पण कामगारांची आवश्यकता असते ना. यंत्र ऑटोमॅटिकली तर बनत नाही तुमचं, त्याच्यासाठी पण टेक्निकल, त्याच्यासाठी तुम्हाला टेक्निकल स्ट्रॉंग होणं अपेक्षित आहे. तुम्ही शिक्षण घेताना त्यावेळेस तुमच्याकडे प्रॅक्टिकली कौशल्य तुम्हाला ते आत्मसात करता आले पाहिजे. पण जोपर्यंत तुम्ही आत्मसात करत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचं वेगळेपण ओळखत नाही. तुमच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वेगळेपण आहे, ते फक्त तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही ते वेगळेपण ओळखला ना 101% तुम्ही त्यावेळेस सक्सेस व्हाल. पण आपली परिस्थिती थोडी उलटी आहे. आपण काय करतो, जे अभ्यास आहे ते करतो सोडतो. आपल्या दोन कानामध्ये जे मेंदू आहे त्या मेंदूचा आपण कधी वापर करत नाही.
ठीक आहे, आपल्या प्रत्येक जण ज्ञानी आहे, फरक एवढाच आहे की जे अज्ञान आहे ते आपल्याला अज्ञान आपल्याला साईडला करता आला पाहिजे, ज्ञान ऑटोमॅटिकली प्रखर होत जाईल. हे जेव्हा आपल्याला कळेल ना त्यावेळेस नक्कीच आपण यशस्वी होऊ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवण्याच्या अगोदर मला या व्यासपीठावरती बोलण्यासाठी, दोन शब्द बोलण्यासाठी मुंबई ग्रामस्थ मंडळ खामगाव यांनी जी संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी खामगाव उपस्थित मान्यवर व स्पेशली जे मार्गदर्शक आहेत खडस गुरुजी, सातम गुरुजी व इतर मंडळींनी जे मार्गदर्शन केले या कार्यक्रमासाठी आम्हाला नेहमी सहकार्य लाभले आपले गावचे प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे निलेशदादा वागरे. त्यांची एक वेगळी ओळख आहे, ते म्हणजे राष्ट्रवादी युवा काँग्रेस अध्यक्ष, युवा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष, उपाध्यक्ष, अध्यक्ष आहेत मुंबई युवा मंडळ विभागाचे. ठीक आहे, जिथे जिथे कमी असताना गेल्या वर्षी पण त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, यावेळी सुद्धा आम्हाला त्यांनी उत्तम सहकार्य केलं. त्यामुळे जर सहकार्य आपल्याला असं प्राप्त होत असेल ना तर तुमची जबाबदारी आहे की तुम्हाला शिक्षण घेतलं पाहिजे. तुमच्या शिक्षणाचं ज्ञान, तुमच्या शिक्षणाचं काम हे गावासाठी वापर, देशासाठी, गावासाठी त्याचा वापर होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. नुसतं शिक्षण घेऊ नका, शिक्षण टेक्निकली तुम्ही घेतलं पाहिजे. आजचं जग आहे ना, जग फार बदलत आहे. तुम्हाला माहिती आहे का की जगातली बहुसंख्य विद्यापीठे ही ह्या भारतीय देशामध्ये येत आहेत. तुम्ही मार्कांमध्ये अडकवू नका, मार्कांच्या पलीकडे आपल्याला जाणं फार गरजेचं आहे. आता बघा जगातली जे आता जग आहे ना ते स्पर्धेचं युग आहे, म्हणजे जग आता जगाबरोबर आपल्याला चालायला पाहिजे. हे ज्यावेळेस आपण कळेल ना त्यावेळेस नक्कीच आपण 100% स्मार्ट होऊ. नुसते मोबाईल वापरले, स्मार्ट घड्याळ वापरले, आपण अजिबात स्मार्ट होणार नाही. लक्षात ठेवा, मोबाईलनी घड्याळ हा आपला वापर करतोय हे आपल्याला कळलं पाहिजे की आपण त्यांचा वापर करायला पाहिजे, पण ते आपला वापर करतात हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही ना तोपर्यंत आपण ना त्याच्यामध्येच अडकवतो. लक्षात ठेवा. आणि पाल्यांची पण एक जबाबदारी आहे की बाबा मुला जर चुकत असतील तर त्यांचं वेळोवेळी कान पकडणं, कान फिरवणं हे पण त्यांना कधी पकडावं हे पण त्यांना कळलं पाहिजे. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि शतशः आभार मानतो मुंबई ग्रामस्थ मंडळांचे, उपस्थित राहिलेल्या सर्व मुंबई खामगाव ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि स्पेशली जे गुणवंत विद्यार्थी आहेत या गुणवंत विद्यार्थ्यांचे मी स्पेशली आभार मानतो की त्यांनी उपस्थित राहिले. तुमच्यावरती आता जबाबदारी वाढलेली आहे. तुमच्या.